हाय, नमस्कार, मी प्रमोद प्रभुलकर, संचालक Miracles Acting Academy. आणि आज इंटरेस्टिंग न्यूज मला हिच्याकडनं मिळाली आहे. हिचं नाव आहे अश्विनी तेंडोलकर. आणि तुम्हाला माहिती आहे का, तिने स्वप्नील जोशी बरोबर ऍड केली आहे मेन लीड मध्ये. टाळ्या!
अरे नाही, 1 लाखाचं लोन आहे, एक वर्षाचं टेन्युअर आहे, 12% इंटरेस्ट रेट आहे, EMI किती होईल?
8885.
होल्ड कर. 10 लाखाचं लोन, 5 वर्षाचं tenure, EMI 12,247, total amount किती होईल?
12,74,283.
ए, मी करतो फोन. 78चा square?
6084.
Multiplied by 7.
42,588.
0.82 plus 0.92 plus 9.12 minus 2.37.
8.49.
वहिनी, हा.
अहो, जेव्हापासून मी ह्याला सक्सेस अबॅकसमध्ये टाकलाय ना, तेव्हापासून हा ह्युमन कॅल्क्युलेटरच झालाय.
आता तुमच्या मुलांना बनवा कॅल्क्युलेटरपेक्षा फास्ट. अधिक माहितीसाठी भेट द्या www.successabacus.com.
आणि अजून काय प्रोजेक्ट केले ते थोडक्यात सांग.
नमस्कार, माझं नाव अश्विनी तेंडोलकर. मी बोरीवली शेड्युल 3ची विद्यार्थी आहे. मिरॅकल अकॅडमीमध्ये आल्यानंतर मी भरपूर सारे प्रोजेक्ट केले. त्यातला सर्वात मस्त प्रोजेक्ट म्हणजे म्हणजे स्वप्नील जोशी सरांबरोबर काम केलं आहे. एक ॲड फिल्म केली आहे ॲज अ लीड, त्यांच्यासोबत काम केलं आहे पूर्णपणे. संतोष जुवेकर सरांबरोबर मी एक शॉर्ट फिल्म करत आहे आणि मी दोन सिरियल्स करत आहे. आता तुला जपणार आहे ही माझी नवीन सिरियल येणार आहे, जी झी मराठीवर येणार आहे. आणि अजून एक सिरियल केलेली आहे, ती पण ऑलरेडी झी मराठीवर आलेली आहे. सो मी सरांना thanks बोलू इच्छिते आणि सगळं शक्य झालं आहे फक्त मिरॅकल्स आणि मिरॅकल्स म्हणून.
जोरदार टाळ्या! आणि हे सगळे जे आहेत ते दादर शेड्यूल 43 आणि बोरीवली शेड्यूल 3 चे student आहेत. आणि आज माझा इथे परळला सेमिनार होता, तिथे त्यांना मी सर्टिफिकेट दिलं आणि तेव्हा मला हिनी गुड न्यूज दिली. ही सगळी गुड न्यूज, अशीच गुड न्यूज यांच्या बाबतीत पण घडावी ही ईश्वर चरणी प्रार्थना.